या ठिकाणी सर्व विद्यार्थी बांधव आणि त्यांनी आपल्या स्वयंप्रेरणेने आणि या ठिकाणी हा सोहळा त्यांनी गुरुपूजन म्हणून केलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मी देखील एक विद्यार्थीच आहे, कारण आताच ऐकलं तुम्ही, 1971 साली मी इथंच संस्थेमध्ये विद्यार्थी होतो. त्याच्यानंतर स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या संस्थेमध्ये तिथं कोर्स संपन्न करून पुन्हा इथंच या प्रवाहामध्ये सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. आणि म्हणून या ठिकाणी खरोखर ज्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज असतील, आणि संत हे मार्गदर्शन करणारे असतात आणि त्या मार्गाने चालणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. कसं चालायचं, किती चालायचं, पण मार्गदर्शन करणं हे खऱ्या अर्थाने संत तुकाराम महाराज सांगतात, झाडू संताचे मार्ग. मार्ग झाडायचे असतात, काढायचे नसतात. हा लक्षात. हां, वाट काढू नये आणि वाट लावून घेऊ नये. हा लक्षात. तेव्हा ज्या संतांनी आपल्याला वाट दाखवली त्या वाटेने आपल्याला चालायचं आहे आणि ती झाडायची. हो, विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराज हे आले, त्यांनी रस्ता झाडला. नंतर ते गेल्यानंतर कोणी म्हणेल मग बाकीच्यांना येण्याची काय गरज आहे, पण गरज आहे, लक्षात घ्या. कारण ते एक वेळा रस्ता झाडल्यानंतर तो तसाच राहील सांगता येत नाही. त्याच्यानंतर शांतिब्रह्म एकनाथ महाराज आले, त्यांनी झाडून काढला रस्ता. त्याच्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज आले, तोच रस्ता त्यांनी झाडून काढला. त्याच्यानंतर निळोबाराय आले, त्यांनी तो रस्ता उजळला. हा लक्षात. एक झाडायचं काम करतो, दुसरा संत उजळायचं काम करतो. त्याच्यानंतर निळोबारायानंतर आणि स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांनी सुद्धा या रस्त्याचं झाडायचं काम केलं. त्याच्यानंतर मामासाहेब प्रातस्मरणीय बंकटस्वामी महाराज, मारुतीबा गुरव, लक्ष्मणबाई इगतपुरीकर या महात्म्यांनी देखील हा रस्त्याला उजाळा दिला. त्याच्यानंतर अनेक शिक्षक लोक, मोठे बाबा आमचे संस्थेचे विठ्ठल बाबा चौधरी यांनी झाडायचं काम केलं. त्याच्यानंतर अनेक विठ्ठल बाबा घुले, अनेक प्रकारचे संस्थेची शिक्षक मंडळींनी आणि झाडायचं काम केलं. आज गुरुवर्य परमपूजनीय परमश्रद्धेय मारुती बाबा हे देखील झाडायचंच काम करतात. आणि याच्यानंतरही हे जे आजपर्यंत आम्ही प्राप्त झालेले, हे तुम्ही आपण देखील हे या रस्त्याचं झाडायचंच काम आपल्याला करायचं आहे. त्यांची प्रेरणा घेऊन आपल्याला हे करायचं आहे. म्हणून रस्त्याने चालावं लागतं, रस्त्याने जरूर चाललं पाहिजे, पण डोळे झाकून चालणं म्हणजे कुठं पडेल याचा नियम नाही, आहे की नाही? हां, डोळे झाकून रस्त्याने चालू नये असं माझं मत आहे, कारण कोण्या खड्ड्यात पडेल याचा नियम नाही. पण तुम्हाला जर वाटलं तर आम्हाला डोळे झाकूनच चालायचं आहे तर ठीक आहे, डोळे झाकून चाला, पण एक वेळ आयुष्यात डोळे उघडा. ज्या रस्त्याने ज्ञानोबाराई तुकोबाराई गेले हा मार्ग निवडा, मग खुशाल डोळे झाकून आयुष्यभर तरी चालले तरी तुमचं तुमच्या जीवनामध्ये कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही.